मनमाडच्या नीहारचा लघुपट थेट कान्स चित्रपट महोत्सवात जागतिक पातळीवर मराठी युवा दिग्दर्शकाची दमदार झेप. लहानशा मनमाड गावातून आपली स्वप्न घेऊन निघालेला निहार पालवे या युवा दिग्दर्शकाने थेट आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कान्समध्ये आपला लघुपट सादर करून अभूतपूर्व यश मिळवलं आहे. The smart the calm two minutes आणि दी म्युझिक हे त्यांचे लघुपट कान्स महोत्सवात प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहेत. निहारने केवळ पंचवीसाव्या वर्षी हे यश मिळवून महाराष्ट्राचं आणि देशाचं नाव उज्ज्वल केलं आहे. या लघुपटाची निर्मिती हरस्ट स्टुडिओच्या सहकार्याने करण्यात आली असून त्यांच्या सर्जनशील मांडणीला आणि कथा सादरीकरणाला विशेष दाद मिळत आहे. निहार पालवेने लहानपणापासूनच चित्रपट सृष्टीमध्ये काहीतरी वेगळं करायची स्वप्न पाहिली होती. स्वतःच्या हिमतीवर मुंबई गाठली. मनमाडमधून शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर निहारने मुंबईचा रस्ता धरला. चित्रपट निर्मितीचं शिक्षण घेत असतानाच विविध प्रोजेक्ट्सवर सहाय्यक दिग्दर्शक म्हणून अनुभव घेतला. ब्लॉकबस्टर, कलर, केएफसी यासारख्या प्रोजेक्ट्सवर काम करताना त्याने फाईल्स उचलण्यापासून ते पोस्ट प्रोडक्शनपर्यंत प्रत्येक प्रक्रिया आत्मसात केली. स्वतंत्र दिग्दर्शक म्हणून झळकताना निहारचा पहिला स्वतंत्र लघुपट the smart the क्लाम हा मानवी भावभावनांचा शोध घेणारा होता. संघर्ष, शांतता आणि आत्ममंथन या भावनिक प्रवासाची सुंदर मांडणी या चित्रपटात पाहायला मिळते. लघुपटातील सौंदर्यपूर्ण सिनेमॅ सिनेमॅटोग्राफी, संगीत आणि नजाकतीने मांडलेली कथा या सर्व बाबींना प्रेक्षकांना भुरळ घातली आहे. पालकांचा अभिमान. निहारने आई वडील ज्योता आणि राजेंद्र पालवे यांनी सांगितले, निहार लहानपणापासूनच हटके विचार करायचा. त्याला कलेची ओढ होती आणि तो मेहनती होता. आज त्याचं स्वप्न साकार झाल्याचा आम्हाला अभिमान वाटतो. स्ट्रेटेट निवड आणि पुढचा टप्पा. स्ट्रेटेट या ब्रिटिश संस्थेच्या निवड प्रक्रियेत निहारचा लघुपट अंतिम टप्प्यात पोहोचला आणि त्यातूनच त्याची कान्समध्ये निवड झाली. येत्या काळात निहार विविध विषयावर आधारित वेब सिरीज आणि लघुपटावर काम करणार असून एक फीचर फिल्मही योजना आखत आहे. आपला महाराष्ट्र न्यूज संपादक अमीन शेख.